यातल्या माडा माड्यातून अभिजी पाटील यांना भरपूर जनतेनं सहकार्य केलं छप्पन गावातून आणि पंढरपूर यातून बेचरीस गावातून बाबांना भरपूर मतदान मतदानातून प्रेम केलं आणि मायचरस यातून चौदा गावातून हे आपण भरपूर मतदानातून प्रेम केलं आणि आपल्या लाडक्या बाबा पंढरपूर आणि माडा त्यातून भरपूर मतांनी विजय केलं हे माडा ही सर्व लोकांचा विजय आणि पंढरपूरमधून बेछडीस गावात या जनतेचा विजय आणि माळशिरस ह्या चौदा गावांचा विजय हा सर्वांना विजय हा विश्वास हे आभांवर दाखवला आणि आभासने भरपूर मताने निवडून दिलं ही कारखानदारी सर्व एकत्रित असताना सुद्धा सर्व नेतेगिरी एकत्रित असताना सुद्धा आपला आपण जनतेनं भरपूर मतदान दिलं आणि निवडून दिलं आज आपले आदरणीय आमचे मित्र आमचे मार्गदर्शक बाबा आज आमदार झाले सर्व जनतेच्या कृपा आशीर्वादाने आमदार झालेले आहेत त्याबद्दल खूप खूप त्यांचं अभिनंदन आणि सांगायचं म्हणजे कसं की आज आबा खरंच निवडून यायला येणं नजरचीच होतं कारण आज भरपूर शेतकरी समाज आहे आणि ह्या शेतकऱ्याला आनंदाचा दिवस हे आबानं दिलेलं आहे साधारणपणे बावीसशे तेवीसशे रुपयेवर कारखाना टन चालणारा आज आबाने तीन हजारापर्यंत दर नेला आणि आज प पस्तीसशे रुपयेपर्यंत दर नेला आज अशी परिस्थिती शेतकऱ्यांची झाली होती की ऊस न्यायची पंचायत होत होती कारखाने भरपूर नव्हते आणि मोठ्या टनेजचा म्हणजे जास्त टनेज जो ऊस हे करतो हो, फ्रेशिंगचा तो कारखाना एकच होता आणि बाकीचे कारखाने छोटे छोटे होते त्यामुळं शेतकऱ्यांचा ऊस म्हणजे प्रॉब्लेमप्रमाणे न जाता उशिरा जात होता त्यामुळं शेतकऱ्याचं टनाईचं बी नुकसान होत होतं आणि दर बी त्या पद्धतीने मिळत नव्हता अशी परिस्थिती झाली की आज आम्ही बी लोकांना असा प्रचार केला की आज जर आभास आहे इथं असतील आमदार होतील तर आपल्याला साडेतीन हजार रुपये नक्कीच भाव मिळवू शकतो आणि उद्याच्याला इतर पिकांना देखील जर भाव मिळवायचा असेल तर असा बुलंद आवाजाचा आणि प्रश्नाची बडीमार करणारा असा विधानसभेत आवाज आपल्या पंढरपूर तालुक्यातलं जायला पाहिजे या दृष्टिकोनातून पूर्ण शेतकरी आणि सामान्य वर्गाने आणि ह्या सर्व स्तरातून कुठलाही नेता आमच्यासारख्या करकमगावचा कुठलाही नेता आमच्यासोबत नसताना आमच्यासारख्या तरुणांनी आमांच्या सोबत राहून आज बत्तीसशे मताचं एकट्या करकमगावातून लीड दिलं त्याबद्दल करकम गावचं आणि माडा तालुक्यातील पंढरपूर तालुक्यातील आणि माळशिरस तालुक्यातील गावांचं खूप खूप धन्यवाद देतो की पंढरपूर तालुक्याचा आमदार झाला त्यात आम्हाला खूप आनंद आहे त्यात त्यात आमचे मित्र आमदार झाले हे बी आम्हाला आनंद आहे जनतेचा असा कौल होता की आणि विरोधी पक्षाचा असा कौल होता की जे निवडणूक लढवून जिंकलेले ते आमदार होऊ शकत काय भारत नाना पालखे पण आमदार झालेच होते आणि भारत नानाने पण जोरात आवाज जो उठवला होता त्याच प्रमाणात अभिजित आबा भारत नाना आम्हा अभिजित आबाद बघतो आणि पंढरपूर तालुक्याचा आवाज नक्कीच विधानसभेत घुमणार आम्ही तुम्हाला खात्री देतो काम करतील का नक्की काम करतील जनतेच्या मनातलं काम त्यांनी ओळखलेलं आहे आणि मनातलंच आमदार आहे म्हणून जनतेच्या मनातली सगळी कामं पूर्ण होते चार महिने झाला आबा काम करत होते निवडणुकीची तयारी करत होते आणि तीस वर्षाचा ही आमदार आमदाराच्या पुत्राला सुपुत्राला रणजित शिंदे यांना तीस वर्षाचा कार्यकाल कसा असतो हे चार महिन्याचा कार्यकालात सांगितलं आहे आबांनी त्याबद्दल काय म्हणत आहे कशी तयार केली आहे काय सांगू शकता नाही आदरणीय काम चांगलंच होतं पण रणजित बहि आज नौके होते आणि त्यांचं कार्य असं म्हणावं असं नव्हतं पण आबाने जे कार्य दाखवलं ते आपणपेक्षा नक्कीच उजवं होतं आणि त्या उजव्या कार्याला या जनतेनं प्रतिसाद दिला महाराष्ट्राचे नेते आदरणीय शरदचंद्रजी पवार सोलापूर जिल्ह्याचे आमचे लाडकी नेते नेते दैवत आणि विजयश्री मोहिते पाटील साहेब व खासदार धरीश्री वया मोहिते पाटील यांच्या सर्व मार्गदर्शनाखाली त्या पंढरपूर भागातील तर्कमधून आम्ही सर्व एकत्रित त्यांच्या मार्गदर्शनाखाली चांगल्या प्रकारचा प्रचार केला व बाबांना जास्तीत जास्त लेट देण्याचा प्रयत्न केला त्याबद्दल मोहिते पाटील परिवाराच्या व समर्थकाच्या वतीने पहिल्यांदा अभिजित बाबांचं अभिनंदन करतो ते आज मी राजेशरी अपक्ष उमेदवार दोनशे पंचेचाळीस माडा विधानसभा आज दोनशे पंचेचाळीस माडा विधानसभा मतदारसंघाचा आज निकाल झाला आज अतिशय खेळ मिळत या ठिकाणी निकाल झाला मला या ठिकाणी माडा विधानसभेचा अपक्ष उमेदवार असून मला दो चार हजार आठशे सत्ते एक्केचाळीस असे मताधिक्य मिळाले त्या सर्व मतदार बंधू भगिनींचे मनपूर्वक आभार मानतो व पंधरा तारखेला आम्ही राष्ट्रवादी काँग्रेस पार्टीचे शरद पवार गटाचे अभिजित आबा पाटील यांना त्या ठिकाणी आमच्या महाराष्ट्र विकास सेना पक्षाच्या वतीनं व अपक्ष उमेदवार राजेश खरे यांच्या वतीनं जाहीर पाठिंबा दिला होता त्यांचंही आज एकतीस हजार चारशेच्या चा मताधिक्यानं त्या ठिकाणी ते विजयी झालेले आहेत त्यांचेही मतदारबंधूंचं त्या ठिकाणी मनपूर्वक आम्ही त्या ठिकाणी आभार मानतो व अभिजित आबा पाटील पुढच्या पंचवीस ते तीस वर्ष त्या ठिकाणी कर माडा विधानसभेचे परमनंट आमदार राहतील एवढी गोळी देतो आणि माळा मतदारसंघाचे नूतन आमदार हा प्रत्येक शेतकऱ्याचा विजय आहे आणि ट्विटर कारखान्याला आलेल्या बोलतो तीस वर्षाच्या आमदाराला देऊन तीस वर्ष परमनंट आमदार राहतील आबासाहेब बेधडक आणि रोखोक बातम्या पाहण्यासाठी करकम फास्ट न्यूज चॅनलला सबस्क्राईब करा व बेल आयकॉन क्लिक करून नोटिफिकेशन ऑन करा